पशुपालक म्हणून श्री वामन गायकवाड यांची आणि डॉक्टर अंकुश गायकर वायकर डॉक्टर अंकुश वायकर हे देखील या समितीमध्ये प्रशिक सगळ्या निवड समितीमध्ये आहेत. समितीचे प्रमुख डॉक्टर नितीन मार्कंडे सर हे
प्रसाद सप्रे, प्रसाद सप्रे तेहतीस बारा नंबरची कालवडी इथं आणा. तेहतीस तेरा कोणती आहे? प्रसाद सप्रे हा इथं उभी करा, उभी करा.
ज्यांच्या कालवडीचं नाव घेतलं जाईल त्या एक एक कालवडीला समोर न्यायचं आहे. या निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन मार्कंडे सर हे सेवानिवृत्त अधिष्ठाता परभणी पशुवैद्यक महाविद्यालय, त्याचबरोबर सध्या ते महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सदस्य आहेत.
गोल फिरवा, इथल्या इथंच गोल फिरवा. हं? आणि कालवड चालवताना ना मोरकी सगळे बघा इकडं, मोरकी अशी धरा हा आणि अशी चाला, कालवडी बरोबर चाला, असं घेऊन चाला, मान थोडी वर राहू द्या, ज्याने ही पाठ सरळ दिसते. हा वाकडे तिकडे चालू नका वासर. हे खरं आपण स्पर्धा सुरू व्हायच्या अगोदर घरी ट्रेन केली पाहिजे वासर. हे चालवायची. इथून पुढच्या याला येताना जे शांत वासर असतील तुम्हाला असे व्यवस्थित चालवून देतील, पाठ सरळ ठेवून मान वर करून चालतील ना, ती वासरं स्पर्धेला आणायची.
खूप खूप धन्यवाद सर.
सुरुवात आहे.
स्पर्धा कशी असावी, कशी तयारी करावी याचं खरोखर खूप चांगलं मार्गदर्शन आणि सर्व शेतकरी मित्रांना ही आज ट्रायल डेमो समजा की आपण आज ट्रायल म्हणूनच ही स्पर्धा करतोय,
चाल पुढची पुढची घ्या तुमची सपरे. ही पहिली स्पर्धा आहे, परंतु पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी याची हा आणि
कशी तयारी करायची याच्याविषयी सर मार्गदर्शन करतायत. सर्वांनी हे व्यवस्थित लक्षात घ्या. म्हणजे हे जे उड्या मारणं हा प्रकार बंद होईल, जेणेकरून जर कालवडीला आधीच ट्रेनिंग दिलं तर आपल्याला हे जे प्रॉब्लेम येत आहेत, दोन माणसांनी धरून आणा, ते खूप उड्या मारणार, पाय पाय देणार, तर हे प्रॉब्लेम येणार नाही आणि सुंदर असा रॅम्प वॉक करीत त्या कालवडी चालतील.
समोर जाऊ दे.
यानंतर नितीन हलवार पंच्याऐंशी चौसष्ट नंबरची कालवड आपली पुढे आणायची आहे. या शेडमध्ये जी गर्दी गेलेली आहे गायांच्या, कृपया शेतकऱ्यांना विनंती, कृपया आपण बाहेर यायचंय. गाया पाहणारे शेतकरी, कळस मॅनेजमेंट टीमला विनंती आहे, सिक्युरिटी जे कोणी असतील पशुपालक कृपया बाहेर काढा ते व्हिजिटर्स. कळस कृषी प्रदर्शन मॅनेजमेंट टीम, सिक्युरिटी टीम, जे शेतकरी मध्ये घुसलेले कृपया बाहेर काढा त्यांना.
नानासाहेब धुमाळ त्रेसष्ट चौदा नंबरची कालवड
नानासाहेब धुमाळ इकडे इकडे आणून उभी करा फक्त.
पुढं घ्यायची कालवड आपली.
इथं का थांबा, त्या कोपऱ्यातच ठेवा, थांबा, हे होऊ द्या आधी. तुमचा याच्यानंतर आहे कोपऱ्यात राहा.
ज्यांचं इन्स्पेक्शन झालंय त्यांनी थोड्याशा बाजूला घ्या कालवड एका कडाला, म्हणजे बाकीच्यांना थोडी जागा राहील. श्रीकृष्ण मांढरे, प्रसाद सप्रे, ज्यांचे ज्यांचे झाले, नितीन हलवर, थोड्याशा सावलीला इकडे साईडला घ्या, म्हणजे बाकीच्यांना व्यवस्थित जागा राहील आणि त्यांना पाहता येईल.
ही घ्या धुमाळ पुढे घ्या.
एका जागी घ्या, शांत उभ्या राहतील सगळ्या.
कालवडी थांबा, जाऊन नका देऊ लगेच,
ओके ओके, नाही नाही साईडला घ्यायला लावलं इकडे.
साईडला घ्या, नंतर राऊंड करून मग जाऊ. गोल फिरवा एकदा. एकच जणांना. आणि यापुढे फक्त मोरखी, त्या वासराच्या कानात बिल्ला आणि तोंडाला मोरखी एवढंच असतं, एवढंच घालून आणायचं स्पर्धेत. चल चल जाऊ पुढच्या आणा. गोल फिरवा, फिरवा, गोल फिरवा, हळू हळू, लांब मोठा राऊंड घ्या, लांबून फिरवा, हळू हळू हळू. थांब. Okay okay,
हळूच हळूच, धुमाळ पाटील हळूच.
येऊ दे, जाऊ दे, फिरवा, गोल फिरवा. हिचं वजन किती आहे? येईल आहे ना? Okay okay.
जाऊ हा, पुढची घ्या. एक्क्याण्णव बासष्ट आणा. नाही ते काय झालं झालं ते ऑलरेडी विषय झालेले, कोणी आणणार?
काय घेऊ का? पुण्यात काय सिव्हिल
वामनदादा आणि निलेश बोधे राणे सरांना टोपी द्या कृपया, ऊन लागतंय.
कालच बघितलं तुम्हाला मी. सगळं का ना आता आम्ही
सर्वच परीक्षक आणि मॅनेजमेंट टीमला टोप्यांचं हे द्या, टोप्या खूप गरजेच्या आहे उन्हामुळं.
सागर,
पहिल्या वर्षी कळत नाही तुम्ही आम्हाला हात घेतला.
या ग्रुप मधले शेवटची कालवड सागर पुढे घ्या. गोल फिरव.
या ग्रुपमधील सगळ्यात शेवटची कालवड सागर धुमाळ यांची चार महिने वयोगट तुमचीच आहे ना?
यामध्ये चल
सागर बांधावणे, सॉरी सागर बांधावणे, शिंदे बळशे येथील शेतकरी आहेत.
फिरव, गोल फिरव, चल हट,
अतिशय होतकरू तरुण आहे, शाळा शिक्षण करून कालवडींचं संगोपन करतोय.
जाऊ द्या.
सर्व युवा वर्गाला आदर्श.
लांब लांब लांबून गोल फिरव, फिरव फिरव,
शिक्षणाबरोबर आपला व्यवसाय सुद्धा किती महत्त्वाचा असतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण.
चल
जेवढं शिक्षण महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं आपला व्यवसाय सुद्धा असतो आणि त्या व्यवसायात आपण अतिशय उत्कृष्टपणे काम करीत आहात, त्याबद्दल आपलं युवा तरुणाचं खूप खूप अभिनंदन.
चल. सगळ्यांनी ना एका मागे एक गोल राऊंड करायचा, दोन राऊंड करायचे आणि बाहेर जायचं. हा, एका मागे एक, एकदम स्लो घ्या, एकदम हळूहळू चालू द्या. लावा एका मागे एक लावा. घ्या दादा, घ्या ना तुमची,
योगेश काय
जाऊ द्या हळूहळू.
पाय ना कालवडी चार ते आठ महिन्याच्या नाही तुला आहे का कशा
पुढच्या वेळेस सगळ्यांनी कालवडी ट्रेन करून आणायच्यात.
काय घेतलं काय घेतलं ते?
घ्या घ्या घ्या, चला. अमोल अमोल जाऊ द्या, जाऊ द्या,
एस एस सी बोर्ड किती होतं का?
चला चला पुढं, चला पुढं.
एक राऊंड होऊ द्या आणखी.
दोन राऊंड होत्या धुमाळ पाटील, तुमच्या एक्सप्रेस थोड्या कंट्रोल करा दोघा दोघांनी. अतिशय उत्कृष्ट मॅनेजमेंट, उत्कृष्ट फिडिंग, सगळ्याच गोष्टी उत्कृष्ट आहे धुमाळ पाटलांच्या. आणि बोलपासून ते कालवडीपर्यंत आणि माणसांपासून गायांपर्यंत सर्वांच्या तब्येतीवानीच सर्व काही उत्कृष्ट. हळूच हळूच सर्वांनी पाय पहा, सर्वांनी शांत.
जाऊ द्या, जाऊ द्या, बाहेर जाऊ द्या, जाऊ द्या बाहेर, जाऊ
यापुढील ग्रुप नऊ ते बारा,
हळूहळू जाऊ द्या बाहेर,
यापुढील ग्रुप नऊ ते बारा यांनी तयारी करायची. आपापल्या कालवडी रिंगमध्ये आणायचे आहेत. ज्यावेळेस सूचना येईल त्यावेळेस सोडा, तोपर्यंत होल्ड करा.
जाऊ दे, जाऊ द्या, जाऊ द्या बाहेर, जाऊ द्या. हटे चल.
एकच राहील.